उपवासाचा मिसळ रस्सा बनवण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. त्यावर जिरे घालून चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. हे छान परतून झालं की यामध्ये शेंगदाण्याचं बारीक कूट, सुक्या खोबऱ्याचा किस घालून चांगलं परतून घ्यायचं. हे छान परतून झालं की यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार यामध्ये सैंधव मीठ घालून घ्यायचं आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे आपला मिसळ रस्सा तयार. आता दुसऱ्या पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. यावर थोडेसे जिरे घालून चांगलं परतून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण घालून चांगलं परतून घ्यायचं आणि यावर उकडलेला बटाटा स्मॅश करून घालायचा आहे आणि तोही चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार सैंधव मीठ घालून परत एकदा छान परतून घ्यायचं, म्हणजे आपली बटाट्याची भाजी तयार. आता आपल्याला मिसळ तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये बटाट्याची भाजी घालून घ्यायची, साबुदाणा चिवडा पण घालून घ्यायचा आहे, बटाट्याचा किस घालायचा आहे, उकडलेल्या रताळ्याचे काप घालून घ्यायचे, बारीक केलेली काकडी घालून घ्यायची आणि आपण हा मिसळ रस्सा तयार केला आहे तो यावर घालून घ्यायचा. थोडंसं गोड दही घालून घ्यायचं, थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि खजुराची गोड चटणी घालून घ्यायची. अशा पद्धतीने आपली उपवासाची मिसळ तयार. धन्यवाद.